B Ed second year third sem या शैक्षणिक सत्राची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा मा सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. तर आता <clears throat> ज्या विषयाबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत तो फक्त बी एडच्याच विद्यार्थ्यासाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आणि हा विषय प्रत्येकाला लागू आहे. त्या विषयाचं नाव आहे शिक्षणातील नाट्य आणि कला. शिक्षणातील नाट्य आणि कला या अगोदरही आपण या विषयावर अनेक व्हिडिओ बनवलेले आणि याच्यानंतर सुद्धा आपण बनवत राहू, कारण जोपर्यंत म्हणजे सिलेबसच्या दृष्टिकोनातून तर महत्त्वाचं आहेच आहे, पण मा म्हणजे आपल्याला रोज जगण्यासाठी सुद्धा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि असं समाजामध्ये इतरत्र बोलत असताना वागत असताना सुद्धा या विषयाचं खूप आपल्याला काम पडते. नावच तसं शिक्षणातील नाट्य आणि कला. आता पहा, आपण म्हणतो ना जीवन हे सुद्धा नाटक आहे, म्हणतो ना जीवन हे सुद्धा नाटक आहे. आणि जीवनात नाट म्हणजे जीवन कसं नाटक आहे की एक व्यक्ती अनेक वेळा म्हणजे ती व्यक्ती जगत असताना अनेक भूमिका अदा करत असते. म्हणजे एखादी व्यक्ती पहा, ती व्यक्ती वडील होते आणि त्याच वेळेस ती व्यक्ती मुलगा सुद्धा असते कुणाच तरी, आणि कुणाच तरी भाऊ असते, कुणाच तरी वडील असते, कुणाच तरी, हे सर्व अनेक नातं किंवा अनेक भूमिका एका वेळेस एक व्यक्ती निभवत असते. आणि म्हणून नाटकाचं सुद्धा तसंच आहे. नाटकामध्ये एखाद्या व्यक्तीला एखादी भूमिका दिल्या जाते, दुसऱ्या नाटकात दुसरी भूमिका दिल्या जाते, त्या त्या भूमिका स्वीकारते ती व्यक्ती तसा तसाप्रमाणे अभिनय करत जाते आणि स्वतःच्या अभिनयाचा कसंही त्या व्यक्तीला किंवा लोकांना पाहणाऱ्याला सुद्धा पाहायला मिळतो. आणि या प्रकारे एक व्यक्ती किती भूमिका करू शकते आपल्याला अंदाज येतो. आता आपण नाटक म्हणजे नाट कुठलंही नाटक, कुठलीही गोष्ट त्याचे घटक असतात. नाटकाचे सुद्धा तसेच घटक आहेत. नाटकाचे घटक, आता नाटकाचे घटक जर आपल्याला विचारलं आपल्याला लक्षात नाटकाचे किती घटक आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती स्पष्टपणे सांगू शकते का नाटकाचे इतके घटक, तर नाही सांगू शकत. परंतु म्हणजे बी एडमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हा विषय अतिशय आवश्यक असल्यामुळे त्यांना ते स्पष्ट रूपाने लेखी स्वरूपामध्ये सांगावं लागणार आहे. तर बा नाटकाचा सर्वात मोठा घटक, नाटक कधी अस्तित्वात येते, नाटक कुठं अस्तित्वात येते, तर रंगभूमीवर. पहिला घटक आहे रंगभूमी. त्याला रंगभूमी, रंगमंच, पीठ सुद्धा म्हटले जाते आणि आता स्टेज म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, म्हणजे असं स्टेज हा शब्द आहे. तर रंगभूमी आपण म्हणू. तर रंगभूमीवर हे नाटक आकार असेल तर रंगभूमीवरच हे नाटकाचे सर्व प्रयोग होताना आपल्याला दिसतात. आणि मग रंगभूमीवर कोण नाटक करते, नटपात्र. एकच एक पात्र असेल तर एक पात्र असते, अनेक पात्र अनेक पात्र बहु, तर सामूहिक जर अनेक लोकांचं ते अनेक असतात. आणि मग नटपात्र म्हणा किंवा नटपात्रे म्हणा, ही नटपात्रे किंवा एक नटपात्र अनेक म्हणजे या भूमिका करत असताना एक व्यक्ती अनेक भूमिका करतात किंवा अनेक व्यक्ती अनेक भूमिका करतात. आणि या प्रकारे हे नाटक एका स्टेजवर, एका रंगमंचावर, एका रंगभूमीवर सादर. आणि मग आपण नाटक कशाला म्हणू?
अभिनय, नाटकाचा महत्त्वाचा जो भाग आणि अभिनय आहे, अभिनयावरून ते नाटक लोकांना समजते, अभिनयावरून ते नाटक लोकांपर्यंत जाते आणि त्या नाटकातली वास्तविकता त्या नाटकातून त्या नटपात्रांना, त्या अभिनेत्यांना किंवा त्या कथा म्हणजे जे काही नाटक लिहितात वगैरे त्या नाटकामध्ये सर्व जे सहभागी असतात ना, त्यांचा जो त्यांना जो संदेश द्यायचा तो नाटका लोकांपर्यंत कधी जातो क जर त्या नाटकात काम करणाऱ्या पात्राचा अभिनय कसदार असेल, जिवंत जर त्यांच्या अभिनयात जर जिवंतपणा असेल तर ते नाटक लोकांपर्यंत जाते. आणि हे असंच नाटक असते का, म्हणजे एखाद्या व्यक्तीला सांगितलं का तू तिथे जाऊन बोल, असं असं नाटक होऊ शकते का? नाही होऊ शकत. त्या नाटकाला विशिष्ट कथानक लागते, कथा लागते. आणि आपण आता याला स्टोरी हा शब्द वापरतो. मूवीमध्ये, पिक्चरमध्ये सुद्धा स्टोरी असते, नाटकामध्ये सुद्धा स्टोरी असते. कुठलीही गोष्ट जेव्हा ती एखादी एखादं नाटक, एखादी कुठलंही म्हणजे मूवी म्हणा किंवा काही पडद्यावर जेव्हा साकार होते त्याला कथानक लागते आणि कथानकसुद्धा कसदार जर असेल तर ते नाटक यशस्वी होते, लोकांना आवडते आणि ते लोकांच्या स्मरणात राहते. म्हणतात ना, कुठलंही नाटक कथानक धरून असं असावं आणि त्या कथेला जर भावनिक जोड असेल, सामाजिक जोड असेल आणि सांस्कृतिक लोककला किंवा सांस्कृतिक जो ठेवा आहे आपला तो खरंच जर पुढच्या पिढीपर्यंत पोचावा आणि चांगला ठेवा पोचावा आणि ती पुढची पुढच्या पिढीनं सुद्धा तो ठेवा अंगीकारला पाहिजे. अजून त्यांनी पुढच्या पिढीपर्यंत तो समोर असा जो सामाजिक संदेश जर नाटकातून, त्या अभिनयातून, त्या अभिनेत्यांच्या त्या कलात्मकतेतून जर त्यांनी ठेवला तर ते नाटकही यशस्वी होते आणि या प्रकारचे एक चांगलं म्हणजे त्याला प्रेरणात्मक बाबसुद्धा लोकांपर्यंत जाते. आणि कथानकाला संविधानक हा सुद्धा शब्द आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. कारण B.Ed कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्हाला संविधानक हा शब्द दिला जाऊ शकतो. संविधानक म्हणजे काय? तर संविधानक म्हणजे कथानकच आहे, कथानक म्हणजे संविधानक हा पर्याय शब्द आहे. तर तुम्हाला कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. ते दोन तीन म्हणजे जे पुस्तकात दिले ते शब्द आपल्याला माहीत पाहिजे. आणि त्याच्यानंतरचा दुसरा जो व्यक्तिचित्रण किंवा पात्रचित्रण, म्हणजे जे लिहिणारे असतात ना, नाटक लिहिणारे, ते व्यक्तिचित्रण पात्रचित्रण करतात, जेणेकरून ती व्यक्ती जेव्हा पडद्यावरती त्यांचा अभिनय किंवा त्यांचं जे पात्र जे सादर करते ना, साकार करते ना, त्या पात्रातून म्हणजे असं हुबेहूब वाटलं पाहिजे, लोकांना असं वाटलं पाहिजे का नाही हे असं अस्तित्वात म्हणजे हुबेहूब सुरू आहे. आणि एक एक याच्यानंतरचा जो भाग आहे सहावा, घटना प्रसंग. घटना प्रसंगामधून त्या अभिनेत्याचा म्हणजे त्याच्यामध्ये जे नटपात्र किंवा नटपात्रे जे काम करतात ना नाटकामध्ये, त्यांना एक घटना प्र अनेक घटना प्रसंगातून त्यांना नाटकाचा विषय समोर मांडावा लागतो. तर तो घटना प्रसंग सुद्धा हुबेहूब कथ म्हणजे लेखकाला म्हणा किंवा जे त्या याचे जे कलावंत असतात त्यांना सर्वांना मिळून तो मांडावा लागतो आणि तो हुबेहूब लोकांना समजावा असं लोकांना दाखवावं लागतं, दिसला पाहिजे. म्हणजे जसं आता अनेक असे ऐतिहासिक जे गाजलेले नाटक आहेत, जसं आपण नटसम्राट घेऊ किंवा याबरोबरचे अनेक नाटकाचे उदाहरणं मी सुद्धा यानंतरच्या वेळेत देणार आहे, किंवा ऐतिहासिक नाटक कशाला म्हणतात, पौराणिक, तर हा घटना प्रसंग आणि संवाद, यानंतरचा भाग आहे संवाद. संवाद म्हणजे अनेक न म्हणजे नटपात्र जे नाटक सादर करतात त्याच्यातला संवाद लिहावा लागतो आणि त्या संवाद मग वाचतात, पाठ करतात आणि तो संवाद त्याप्रमाणे म्हणतात. त्याच्यामध्ये तो संवादाची जी भाषा असते आणि त्या भाषेला अनुरूप ते अभिनय सुद्धा पाहिजे. अभिनयाची जर जोड नसेल तर तो मग तो वृक्षपणा वाटतो, ते म्हणजे नाटक तेवढं लोकांना आवडत नाही आणि त्यांच्या भावनासुद्धा लोकांपर्यंत जो संदेशसुद्धा त्यांना जो द्यायचा तो जात नाही. म्हणून संवाद हा अतिशय महत्त्वाचा. त्यानंतरचा भाग आहे नेपथ्य आणि त्यानंतर पहा प्रकाश योजना व ध्वनी संयोजन. म्हणजे नाटक जेव्हा सुरू होते ना तर ते नाटक सुरू होण्यापासून ते शेवटपर्यंत ती त्याच्यामध्ये एक आता आपण लाईट म्हणतो, लाईटिंग, ते कधी कधी चमकतात लाईटिंग, कधी कधी अंधारसुद्धा होऊन जातो, तर कधी एकदम झक्क प्रकाश पडतो. तेही झाली प्रकाश योजना. आणि ध्वनीचं संयोजन म्हणजे आजकाल माईक वगैरे तर ध्वनी कमी जास्त करावे लागतात, म्हणजे त्या नाटकाला अनुरूप त्या नाटकाचा जो प्रसंग असतो, नाटकाचे कथानक असतं त्या अनुरूप ते ध्वनी संयोजन करावं लागतं. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा वेशभूषा, वेशभूषा आणि रंगभूषा म्हणजे एखाद्या नाटकात एखाद्या पात्राला जर राजाचा रोल द्यायचा असेल तर त्याला राज्याची वेशभूषा द्यावी लागते. जसा टोप असतो, त्यांचे बाकीचे वस्त्र असतात, हां, त्यानुसार त्यांची वेशभूषा पाहिजे असते. आणि रंगभूषा म्हणजे रंगरंगोटी सर्व त्या नाटकाच्या पात्राला अनुरूप अशी रंगरंगोटी जर करेल ना, केल्या जाईल ना, तर ते नाटक म्हणजे लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि मनाला भावेल, ते त्यांच्या आठवणीसुद्धा राहील. आणि सर्वात महत्त्वाचा भा भाग म्हणजे हे सर्वच महत्त्वाचे आहे, पण पार्श्वसंगीत. काही संगीत नाटकं असतात त्याला संगीताची जोड असते आणि संगीतामुळे ते नाटक उठून दिसते. म्हणजे मध्ये मध्ये जो म्हणजे लोक काही लोकांना करमणूक, काही लोकांना संगीत आवडते, काही लोकांना संवाद आवडतात, तर त्या सर्वांच्या सर्व रसिकांच्या मनाला भावेल, सर्व रसिकांना आवडेल अशी त्या ठिकाणी सोय करावी लागते, म्हणजे ते सर्वांनाच आवडते. तर पार्श्वसंगीत असते, म्हणजे संगीतवाले कधी समोर बसलेले असतात, कधी बाजूला बसलेले असतात, ते संगीत त्या प्रकारे तबला असते, हार्मोनियम असते, ढोलक असते, पखवाज असते. आणि या प्रकारचे आजकाल नवीन नवीन म्हणजे अनेक संगीताचे प्रकार म्हणजे हे वाद्य निघालेले आहे. त्या संगीत वाद्याच्या माध्यमातून त्या नाटकाचे जे अनेक संवाद असतात, संवादाप्रमाणे ते संगीत वाजवल्या जाते आणि त्याप्रमाणे मग संगीत योजना, पार्श्वसंगीत योजना म्हणजे आजकालच्या काळामध्ये किंवा अगोदरपासून संगीत नाटक आहे, तर त्या संगीताच्या माध्यमातून नाटक अजून उठून दिसते. हे झाले नाटकाचे घटक. हं. यानंतरच्या व्हिडिओमधून अजून अजून शिक्षण, नाट्य आणि कला हा जो विषय अजून अजून सखोल मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर यानंतर लगेचच भेटू. नमस्कार.